नियमितपणे केली तर तुम्हाला इजॅक्युलेशन कंट्रोल करता येतं आणि सेक्स दरम्यान वेळ नैसर्गिकरित्या वाढवता येतो. कोणताही आजार टाळायचा असेल तर तुमची लाईफस्टाईल निरोगी असायला हवी. नियमित व्यायाम, हेल्दी डाएट, वेळेनुसार झोप, ताणतणाव, जीवन. सर्वप्रथम तीन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दररोजच्या आयुष्यात पाळायच्या आहेत. हॅलो डिअर फ्रेंड्स, कधी तुम्ही विचार केलात का की काही पुरुषांचं जे सेक्स टायमिंग असतं ते तीस मिनिटांपेक्षा जास्त असतं, पण काहींचं तीन मिनिटांमध्ये संपून जातं. खरं तर ही काही जादू नाही, तर सोप्या भाषेत सवयी, तंत्र आहेत. त्यामुळे तुम्हीही तुमचं आयुष्य बदलू शकता. आज आपण अशाच नऊ प्रूव्हन टिप्स जाणून घेणार आहोत आणि या टिप्स सांगणार आहेत Dr.Umesh Mundada, जे प्रसिद्ध Sexologist आहेत. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत असून गेली चाळीस वर्ष ते ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून रुग्णांना मार्गदर्शन करत आहे. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर सारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात. शनिवारी रविवारी मुंबई पुणेच्या क्लिनिकला असतात. आता आपण बघूया की Dr.Umesh Mundada यांच्यानुसार नऊ प्रूव्हन टिप्स कोणत्या आहेत जे तुमचं सेक्स आयुष्य बदलून टाकतील. सर्वप्रथम तीन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दररोजच्या आयुष्यात पाळायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मन आणि शरीर फिट ठेवणे. कोणताही आजार टाळायचा असेल तर तुमची लाईफस्टाईल निरोगी असायला हवी. नियमित व्यायाम, हेल्दी डाएट, वेळेनुसार झोप आणि जीवन ताणतणाव मुक्त असायला पाहिजे. stamina यानेच वाढतो, शरीर मजबूत होतं आणि लैंगिक क्षमता देखील जास्त वेळ टिकणारी होते. दुसरी गोष्ट म्हणजे कीगल एक्सरसाइज. ही एक्सरसाइज म्हणजे पेल्विस फ्लोअर मसल मजबूत करण्याचं उत्तम साधन आहे. नियमितपणे केली तर तुम्हाला इजॅक्युलेशन कंट्रोल करता येतं आणि सेक्स दरम्यान वेळ नैसर्गिकरित्या वाढवता येतो. तिसरी गोष्ट म्हणजे मॅग्नेशियम आणि झिंक शरीरातील योग्य प्रमाणात असणं. दोन हजार एकोणावीसच्या रिसर्चनुसार मॅग्नेशियम कमी झालं तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्याची शक्यता वाढते, कारण ऑर्गॅझम दरम्यानचे स्नायू आकुंचन यामुळे लवकर होतात. त्यामुळे आहारातून किंवा सप्लिमेंट्स मधून मॅग्नेशियम मिळणं गरजेचं आहे. तसेच झिंक हे ट्रस्टेड स्पर्म फंक्शन आणि प्रोस्टेट हेल्थ यासाठी खूप महत्वाचं आहे. एका रिसर्चमध्ये झिंकचं सप्लिमेंटेशन केल्यावर सेक्शुअल परफॉर्मन्समध्ये सुधारणा दिसून आली आहे. त्यामुळे झिंक आणि मॅग्नेशियमचं प्रमाण चांगलं ठेवलं तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर चांगला फायदा होतो. आता बघूया या सहा गोष्टी ज्या सेक्स दरम्यान लक्षात ठेवायच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे सेक्सला कधीही घाई गडबडीत सुरू करू नका. जर तुम्ही कामामुळे किंवा दुसऱ्या टेन्शनमुळे डिस्टर्ब आहात तर सेक्सचा विचारही करू नका, कारण सेक्स हा खेळ नाही, ती भावना आहे. घाई गडबडीत सुरू केलं तर तुमचं आणि पार्टनर दोघांचंही मनोबल खालावतं आणि शरीरावरही वाईट परिणाम होतो. दुसरी गोष्ट म्हणजे फोरप्लेला वेळ द्या. नव्यानं नातं सुरू झाल्यावर लोक फोरप्लेवर खूप वेळ देतात, पण त्यानंतरच्या काळात डायरेक्ट इंटरकोर्स कडे वळतात. हे चुकीचं आहे. फोरप्लेमुळे तुमची घाई कमी होते, पार्टनर इमोशनली आणि फिजिकली दोन्ही तयार होते आणि सेक्स जास्त वेळ आनंदही देतो. तिसरी गोष्ट म्हणजे पार्टनरला आधी आनंद द्या. तिचे ट्रिगर पॉइंट्स लक्षात ठेवा. जर तुम्ही इंटरकोर्स आधी पार्टनरला सॅटिस्फाय केलं तर तुमच्यातलं परफॉर्मन्सचा दबाव कमी होईल आणि आत्मविश्वास वाढेल. चौथी गोष्ट म्हणजे कीगल ड्युरिंग पेनिट्रेशन. संभोगादरम्यान सॉफ्ट स्ट्रोक घ्या आणि पेल्विस फ्लोर मसल्स कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. हे वारंवार केल्यास तुमचे कंट्रोल क्षमता वाढते. पाचवी गोष्ट म्हणजे स्टार्ट स्टॉप टेक्निकल वापरा. म्हणजे संभोगादरम्यान जेव्हा इजॅक्युलेशन जास्त जवळ येतं असं वाटतंय तेव्हा थांबा, पार्टनर सोबत दुसऱ्या प्रकारे इंटिमेसी करा, मग पुन्हा सुरू करा. यामुळे इजॅक्युलेशनवर चांगलं नियंत्रण मिळतं. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःला रिलॅक्स ठेवा. सेक्समध्ये जास्त विचार, भीती किंवा एन्झायटी असेल तर वेळ आपोआप कमी होतो. डीप ब्रीदिंग, पॉझिटिव्ह थॉट्स आणि रिलॅक्स मूड मध्ये सेक्स करणं आवश्यक आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की जर तुम्ही या टिप्स पाळल्या तर तीस मिनिटांपर्यंत सेक्सचा आनंद घेणे अगदी शक्य आहे. लाईफस्टाईलचा बदल, योग्य आहार, सप्लिमेंट्स, व्यायाम आणि पार्टनर सोबत संवाद या गोष्टी एकत्रितपणे तुमचं लैंगिक जीवन सुधारतात. सो गाईज, जर तुम्हाला शीघ्रपतनाची समस्या असेल, आत्मविश्वास कमी झाला असेल किंवा सेक्स दरम्यान त्रास होत असेल तर उशीर करू नका. आजच Dr.Umesh Mundada यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकशी संपर्क करा. त्यांच्या चाळीस वर्षांचा अनुभवाचा फायदा घ्या आणि तुमचं लैंगिक जीवन निरोगी, आनंदी आणि समाधानकारक बनवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आणखी उपयुक्त माहिती घेऊन आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार.